नमस्कार, मी सायली तरटे आणि आपण पाहत आहात ऑल महाराष्ट्र न्यूज. जर आपण या चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. महसूल कर्मचारी यांच्यावर हल्ला होऊन सुद्धा पेडगाव व राजापूरमध्ये राजरोसपणे वाळू उपसा चालू आहे. याबाबत तहसीलदार वाघमारे यांच्याशी संपर्क साधला असता त्या म्हणाल्या की पोलिसांना कारवाईचे आदेश असूनही पोलीस कारवाई करीत नाहीत. महसूल कर्मचारी संपावर असल्यामुळे कारवाई कशी करायची, मी वरिष्ठ यांच्याबरोबर बोलते. माझ्या कर्मचारी यांचे मनोबल खचले आहे. तालुक्यात कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. गौण खनिज अधिकारी यांना सामान्य लोकांनी व पत्रकार यांनी माहिती दिली तरी ते कोणतीही कारवाई करीत नाहीत. अप्पर जिल्हाधिकारी मापारी साहेब हेच फक्त कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आहेत आणि अशी सर्व जिल्ह्यातील लोकांची भावना झाली आहे. कारण रात्री त्यांना किती जरी वाजता कोणी जरी कॉल केला तरी ते वाळू, मुरुम, गौण खनिज याबाबत कारवाईसाठी टीम पाठवतात. त्यामुळे त्यांनीच श्रीगोंद्यातील बेकायदा वाळू उपसा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.